मुंबईत स्वतःचं घर घेण्याची संधी देत म्हाडाच्या मुंबई मंडळानं प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत मुंबईतील एकशे अठरा घरांच्या विक्रीसाठी नोंदणी प्रक्रियेला सुरुवात केली आहे. दोन किंवा त्यापेक्षाही अधिक काळ सोडत काढूनही ही घरं विकली न गेल्यानं लॉटरीशिवायच त्यांची थेट विक्री करण्याचा निर्णय आता मंडळाने घेतलाय. यामध्ये एकापेक्षा अधिक घरंही घेता येणार असून ती कोणत्याही अटीशिवाय, सोडतीशिवाय उपलब्ध असतील. त्यामुळे इच्छुकांचा कल याकडे असण्याची शक्यता आहे. मात्र असं करतानाच म्हाडानं एक महत्त्वाची अटही समोर ठेवली आहे. ती जर पूर्ण झाली नाही तर तुमचं मोठं आर्थिक नुकसान होऊ शकतं. त्यामुळे ही अट नेमकी काय आहे याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता आणि आपण पाहताय Loksatta लाईव्ह. म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून एकशे अठरा घरं प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर विक्रीसाठी उपलब्ध करण्यात आली आहेत. दोन किंवा त्यापेक्षाही अधिक वेळा सोडत काढूनही ही घरं विकली गेली नाही. त्यामुळे महसूल अडकून राहिल्यानं मंडळाची चिंता वाढली होती. त्यातही कोट्यवधी रुपयांच्या महागड्या घरांचा भरणा अधिक असल्यानं महसूल मोठ्या प्रमाणात अडकला होता. त्यामुळे या घरांची विक्री करण्याचा निर्णय मंडळानं घेतला असून याची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया ही सतरा फेब्रुवारीपासून सुरू झाली. म्हाडाच्या या योजनेअंतर्गत जर तुम्हीही घर घेऊ इच्छित असाल तर अर्जदारांना अनामत रक्कम भरल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात घराच्या एकूण विक्री किमतीच्या दहा टक्के रक्कम भरावी लागेल. ही रक्कम जर वेळेत भरली नाही तर घरावरील दावा रद्द होईल. त्याचबरोबर जी अनामत रक्कम एक ते सहा लाख रुपये आहे जी अर्जदाराने भरली ती देखील गमवावी लागेल. अनामत रक्कम भरल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात दहा टक्के रक्कम न भरल्यास घराचा दावा रद्द करून अनामत रक्कम मंडळाकडेच जमा ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. या योजनेतील शेवटचं घर विकलं जाईपर्यंत ही नोंदणी प्रक्रिया सुरू राहणार आहे. तर चार मार्च पासून अर्ज भरण्याची आणि अनामत रक्कम अदा करून घर खरेदी करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. या योजनेच्या माध्यमातून मुंबई वा देशभरात कुठेही सरकारी किंवा खासगी हक्काचं घर असेल, एकापेक्षा अधिक घरं असली तरी म्हाडाचं घर घेता येणार आहे. मात्र या घरांसाठी अनामत रकमेसह अर्ज भरणाऱ्यांनी मुंबई मंडळाची माहिती पुस्तिका काळजीपूर्वक वाचणं देखील गरजेचं आहे. अनामत रक्कम भरल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात घराच्या विक्री किमतीच्या दहा टक्के रक्कम अदा करणं बंधनकारक आहे. अठ्ठेचाळीस तासात रक्कम न भरल्यास घरावरील दावा संपुष्टात येईल आणि पुढील अर्जदाराला ही संधी दिली जाईल. अनामत रक्कम मोठी असल्यानं इच्छुकांनी अधिक काळजी घेणं आवश्यक आहे. या योजनेमध्ये पन्नास लाखांपर्यंतच्या घरांसाठी एक लाख रुपये, पन्नास लाख ते एक कोटीपर्यंतच्या घरासाठी दोन लाख रुपये, एक कोटी ते दोन कोटीपर्यंतच्या घरांसाठी चार लाख रुपये आणि दोन कोटींपुढील घरांसाठी सहा लाख रुपये अशी अनामत रक्कम निश्चित करण्यात आली आहे. त्यामुळेच एक ते सहा लाख रुपयांपर्यंतची रक्कम अर्जदार गमवू शकतो जर अट पूर्ण केली नाही तर. त्यामुळे ज्यांना खरोखरच घर घ्यायचं आहे आणि ज्यांच्याकडे आवश्यक आर्थिक क्षमता आहे त्यांनीच अनामत रक्कम भरणं योग्य ठरणार आहे. दरम्यान सोडतीशिवाय म्हाडाच्या मुंबईतील घरांची विक्री केव्हा सुरू होणार याची प्रतीक्षा मोठ्या संख्येनं मुंबईकरांना होती. अखेर ही नोंदणी सुरू झाली. मात्र घरांच्या किमती पाहिल्यानंतर इच्छुकांमध्ये नाराजी पसरली आहे. मुळात परवडणारी घरं या योजनेत अत्यल्प आहेत. एकतीस लाख ते थेट आठ कोटी रुपयांपर्यंतची घरं या योजनेत समाविष्ट आहेत. जी घरं परवडणारी आहेत त्यांची ठिकाणं तुलनेनं गैरसोयीची असल्यानं इच्छुक नाराज असल्याची देखील माहिती आहे. त्यामुळे या योजनेअंतर्गत तुम्ही जर घर घेण्यास इच्छुक असाल तर म्हाडाची ही अट लक्षात घ्या आणि त्याबद्दल तुमचं मत काय आहे, तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. असेच अधिक व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Loksatta लाईव्ह.